तू सोबत असावा हा अट्टहास फक्त माझाच नसावा, बहुतेक तुझेही स्वप्न तेच असावे. कारण मनाचे मनाशी जुळलेले लाघवी नाते जपताना तूही तितकाच भावनिक असतोस. मी तुझ्या व तू माझ्या डोळ्यात पाहिलेले ते लाघवी स्वप्न आता फक्त स्वप्न राहिले नसून जगण्याचा आधार कधी बनत गेले कळले देखील नाही. तुझ्याशिवाय जगण्याची कल्पना म्हणजे अपुरे असण्याची मनाला सतत कुरतडत जाणारी जाणीव ही माझ्या इतकीच तुला जाणवेल, तेव्हा तुलाही माझ्याशिवाय जगणे कळेल आणि तिथेच दोन विचारांचा खरा मेळ होईल, जो आपल्या दोघांनाही एकाच वळणावर घेऊन जाईल. धन्यवाद. अशाच एका सुंदर कवितेसोबत लवकरच भेटू.